नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी Nitinkumar Deore तुम्हाला आज कास्ट व्हॅलिडिटीबाबत सांगणार आहे. त्यामध्ये येणाऱ्या अडचणी, त्या अडचणींवर कशा पद्धतीने मात करायची, कोणते डॉक्युमेंट त्या ठिकाणी उपलब्ध नसतील तर कशा पद्धतीने ते मिळवायचे याबाबत माहिती सांगणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थी मित्रांनी, त्याचबरोबर जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा व्हॅलिडिटी लागत असते डिपार्टमेंटमध्ये, तर त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ नक्की बघावा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. आता मित्र हो, कास्ट व्हॅलिडिटीबाबत आधी समजून घेऊया. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट कशा पद्धतीने काढावं, त्याचबरोबर नॉन क्रिमिलेयर कशा पद्धतीने काढावं, त्याला येणाऱ्या अडचणी काय, त्या अडचणींचं सोल्युशनसुद्धा त्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दिलेलं आहे. त्यांना लागणारी कागदपत्रे कोणती असतात, तर ते व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक टाकणार आहे, ते सुद्धा तुम्ही आवर्जून बघा. मित्र हो, एकदाचं आपण कास्ट सर्टिफिकेट काढलं की त्यानंतर मग आपल्याला कास्ट व्हॅलिडिटी काढणं आवश्यक असतं. कास्ट व्हॅलिडिटी ही एकतर त्या ठिकाणी आपण जेव्हा 11वीला प्रवेश घेत असतो तेव्हा शाळेमार्फत किंवा आपल्या त्या कॉलेजमार्फत कास्ट व्हॅलिडिटी शैक्षणिक कामासाठी त्या ठिकाणी काढली जात असते. दुसरी गोष्ट म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी ही आपल्याला सरपंच निवड किंवा ग्रामपंचायत निवडणूक किंवा एखादी निवडणूक जेव्हा लागत असते तेव्हा निवडणुकीच्या कामासाठी जात वैधता म्हणून त्या ठिकाणी संबंधित विभागाचं एक पत्र लागत असतं, म्हणजे तहसीलदार यांचं किंवा जे रिटर्निंग ऑफिसर असतात, निवडणूक निर्णय अधिकारी असतात, त्यांचं एक पत्र लागतं की अशा अशा व्यक्तीने ग्रामपंचायतीला फॉर्म भरलेला आहे, पंचायत समितीला फॉर्म भरलेला आहे आणि त्यांना जात वैधता प्रमाणपत्र आवश्यक आहे. तर त्या ठिकाणी ते पत्र घेऊन संबंधित व्यक्ती हे कास्ट व्हॅलिडिटी मंडळासमोर जातात आणि ती पावती त्यांना त्या ठिकाणी मिळत असते प्रकरण सबमिट झाल्यावर. मग ही पावतीसुद्धा त्या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी उपयुक्त ठरत असते. मग 6 महिन्याच्या आत त्यांना व्हॅलिडिटी जमा करायची असते. त्यानंतर जे शासकीय कर्मचारी कास्ट व्हॅलिडिटी काढण्यासाठी आपल्या डिपार्टमेंटमार्फत प्रकरण पाठवत असतात, तर त्यांनासुद्धा शासकीय नोकरीमध्ये लागल्यानंतर 1 वर्षाच्या आत ते कास्ट व्हॅलिडिटी त्यांना जमा करायची असते. कास्ट व्हॅलिडिटी जमा करताना कोणकोणते डॉक्युमेंट लागत असतात हे सुद्धा आपण आज बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे कास्ट सर्टिफिकेटला तुम्ही जे जे डॉक्युमेंट जोडलेले असतात मित्रांनो, उदाहरणार्थ समजा तुमच्या पाल्याचं किंवा मुलाचं जर कास्ट सर्टिफिकेट काढलेलं असेल तर त्या ठिकाणी त्याचा त्याचा जो जन्मदाखला असतो ज्याच्यामध्ये जातीचा उल्लेख आहे ते लागतं किंवा एखाद्या शाळेची लिव्हिंग सर्टिफिकेट लागत असतं. त्यानंतर विद्यार्थ्याचं लिव्हिंग सर्टिफिकेट झाल्यानंतर वडिलांचं लिव्हिंग सर्टिफिकेट लागतं, त्याच्यानंतर आजोबांचं लिव्हिंग सर्टिफिकेट लागत असतं. त्याचबरोबर मित्र हो, आपले रहिवासी पुरावे, त्याच्यामध्ये आधार कार्ड असेल, निवडणूक ओळखपत्र असेल, त्या गोष्टी लागतात. आपल्या घरामध्ये समजा जर आपल्या काकांचा मुलगा आहे, आपला चुलत भाऊ आहे, आपली चुलत आत्या आहे किंवा आपली सख्खी आत्या आहे, आतेबहीण आहे, जर यांनी जर कास्ट सर्टिफिकेट काढलेलं असेल किंवा त्या ठिकाणी जर आपला एखादा चुलत काका असेल त्यांनी जर कास्ट सर्टिफिकेट काढलेलं असेल तर त्या ठिकाणी त्या कास्ट सर्टिफिकेटला सुद्धा ते आपल्या प्रकरणाला ते कास्ट सर्टिफिकेट जोडणं आवश्यक असतं. अशा पद्धतीचे पुरावे आहेत. त्यानंतर रेकॉर्ड रूम जी असते आपल्या तहसील कार्यालयामध्ये तर त्याच्यामध्ये सुद्धा 1950 पूर्वीचे त्या ठिकाणी आपल्याला पुरावे दाखल करायचे असतात. OBCसाठी 1967 पूर्वीचे पुरावे दाखल करायचे असतात. तर हे पुरावे म्हणजे काय, तर त्या ठिकाणी जुनी एखादी खरेदी असेल, जुनं एखादं हक्क नोंद असेल, जुनी फेरफार नोंद असेल, त्यानंतर जुनं ड पत्रक असेल, तर 1950 पूर्वीचे जर डॉक्युमेंट त्या ठिकाणी उपलब्ध असतील तर ते डॉक्युमेंटसुद्धा त्या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी प्रकरण पाठवत असताना आपल्याला ते जोडावं लागत असतं. म्हणजे जर तुमची <clears throat> आजोबांपर्यंत लिव्हिंग सर्टिफिकेट असेल आणि आजोबांचा जन्म हा 1950 पूर्वीचा असेल तर त्या ठिकाणी हे इतर डॉक्युमेंट जोडण्याची गरज नाही. परंतु जर नसतीलच तुमच्याकडे पुरावे तर हे डॉक्युमेंट त्या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे. मग त्या ठिकाणी तुमच्या <clears throat> जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी मंडळ असेल, बोर्ड असेल, तर त्या ठिकाणी ते प्रकरण सादर करून ते तुम्हाला महिन्याभराच्या आत कास्ट व्हॅलिडिटी मिळून जात असते. त्यानंतर दुसरा एक प्रश्न असा होता की बऱ्याच वेळेला एखादा व्यक्ती जो असतो तो किंवा एखादा मुलगा जो असतो तर तो आपल्या नातेवाईकांना किंवा इतर ठिकाणी दत्तक गेलेला असतो. मग दत्तक गेल्यानंतर मग त्यांना एक प्रश्न देखील सबस्क्रायबरने मला विचारलेला होता की पूर्वीचे जे आईवडील होते तर त्यांचीच जात मला मिळेल का? तर निश्चितपणे मित्रांनो, तुम्ही एखादा व्यक्ती दत्तक म्हणून दुसऱ्या घरामध्ये जरी गेलेला असेल, त्यांची जात वेगळी असेल, समजा ते OBC असतील आणि मूळ जे घर होतं, आईवडील जे होते तर त्यांची कास्ट समजा SC असेल, तर त्या ठिकाणी त्यांना मूळ जात जी होती तर त्या पद्धतीचे डॉक्युमेंट्स त्यांना मिळणार आहेत, त्यांना कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी मिळतात. त्याचबरोबर मूळ आईवडिलांचे डॉक्युमेंट, त्यानंतर दत्तक विधान जे केलेलं असतं कोर्टामार्फत किंवा दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये, तर ते दत्तक विधानसुद्धा त्या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे, जेणेकरून मूळ कास्ट सर्टिफिकेट त्यांना मिळत असतं. त्यानंतर <clears throat> अजून एक प्रश्न असा होता की आंतरजातीय विवाह जर झालेला असेल तर त्या ठिकाणी ज्या महिला भगिनी आहेत तर त्यांना पतीची जात मिळते का? तर पतीची जात त्यांना मिळत नाही, परंतु मुलांना समजा जर त्या महिलेला आणि त्या त्या दोघांना जर मूलबाळ झालं तर त्यांना ती वडिलांची जात मिळत असते, पण जी महिला आहे तर महिलेलाही तिच्या माहेरचीच जात त्या ठिकाणी मिळत असते. समजा यदा कदाचित त्यांच्यामध्ये आंतरजातीय विवाह झाल्यानंतर जर त्यांची फारकती झाली किंवा त्या पती नसला, वारला किंवा काही बाहेर सोडून गेला वगैरे या गोष्टी, तर आईची जी काही जात होती, मग आईचं ते व्हेरिफिकेशन केलं जातं जातीचं, किंवा त्यांची जे काही पूर्वीचे जे माहेरकडील जे आईवडील आहेत, माहेरचे आईवडील जे आहेत तर त्यांची जात कोणती होती, त्यांचं राहणीमान, त्या गोष्टी सर्व बघून त्या ठिकाणी त्यांना म्हणजे त्या बाईची जे पत्नी जी होती आंतरजातीय विवाह केलेली तर तिच्या मुलांनासुद्धा त्या ठिकाणी माहेरकडील आईकडील जात ह्या केसमध्ये जर पती नसेल, हयात नसेल किंवा सोडून गेलेला असेल तर या केसमध्ये आईकडील जात मिळू शकते. म्हणजे असे तुमचे जे दोन प्रश्न होते तर त्याच्यासाठी मी हे उत्तर दिलेलं आहे. आता मित्रांनो, कास्ट VALIDITY काढण्यासाठी मी तुम्हाला कागदपत्र कोणते लागतात, कोणकोणत्या अडचणी येऊ शकतात हे सांगितलेलं आहे. आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये प्रश्न नक्की विचारा. सगळ्यांना शुभेच्छा. जय.